21 ऑगस्ट. सुख जगावर अवलंबून नसून स्वतःवरच आहे. सुखाचा उगम आपल्यातच आहे, ते जगाकडून मिळत नसते. मनुष्य जगाकडून मिळविण्याचा प्रयत्न करतो, पण ते त्याला मिळत नाही. याचे कारण असे की सुख बाहेरून मिळवायचे नसून स्वतःकडूनच मिळवावयाचे असते. आपण आहोत तेथपर्यंत जग आहे अशा अर्थाची म्हण आहे. याचे स्पष्टीकरण म्हणजे जगाचे अस्तित्व आपल्या अस्तित्वावर अवलंबून असते. समजा आपल्या घरात विजेचे दिवे आहेत, ते बटन दाबल्याबरोबर लागतात, पण जर का त्या विजेच्या उगमाचेच ठिकाणी बिघाड झाला तर घरातील बटन दाबून दिवे लागणार नाही. फार काय, पण घरातील दिव्यांची दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला तरी मूळ ठिकाणच्या बिघाडाची दुरुस्ती होईपर्यंत काही उपयोग होत नाही. त्याप्रमाणे आपल्या स्वतःमध्येच सुधारणा झाल्याशिवाय बाहेरून सुख मिळणार नाही. समुद्र सर्व पृथ्वीच्या पाठीवर दूरवर पसरलेला आहे, पण असे कधी झाले आहे का की अमुक एका ठिकाणचे पाणी कमी खारट आहे? तसे जगात कुठेही गेले तरी सुखाच्या बाबतीत अनुभव सारखाच येणार. म्हणजे सुख जगावर अवलंबून नसून स्वतःवरच आहे. त्याला उपाय म्हणजे स्वतःची सुधारणा हा आहे. आता ती सुधारणा कशी करायची? ईश्वराने मनुष्याला बरे वाईट जगण्याची बुद्धी दिलेली आहे, ती इतर प्राण्यांना नाही. त्या बुद्धीचा पुरेपूर उपयोग करून आपण वाईट गोष्टी करण्याचे टाळावे व चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करावा. वाईट गोष्ट टाळणे प्रत्येकाला शक्य आहे, कारण त्यात कृती न करणे एवढेच काम असते व ते कृती करण्यापेक्षा केव्हाही सोपेच. म्हणून वाईट करण्याचे टाळावे व चांगले करण्याचा शक्त्यनुसार प्रयत्न करावा, कारण चांगल्या गोष्टी सर्वांनाच करता येतील असे नाही. सारांश, सुखी होण्याचा मार्ग म्हणजे वाईट गोष्टी करण्याचे विचाराने टाळावे व चांगल्या गोष्टी शक्त्यानुसार करीत राहाव्या व हे सर्व करताना सर्व काळ भगवंताचे चिंतन करावे. असे केल्यानेच सुख मिळेल. जगाकडून सुख मिळेल ही कल्पनाच चुकीची आहे. तुझे आहे तुझपाशी, परी तू जागा चुकलाशी. जगाने आपल्यासारखे वागावे असे आपण का म्हणावे? कारण आपण स्वतः जगासारखे वागत नाही किंवा भगवंतासारखे वागत नाही.
गीतेमध्ये भगवान सांगतात की मन हे मीच आहे. याचा अर्थ असा की भगवंता वाचून मनाची तयारी होणार नाही. म्हणून आपण भगवंताला घट्ट धरावे आणि मग समाधानात राहावे. आपण खऱ्या ब्राह्मणत्वाने राहिलो तर आपल्या उलट जाण्याची कोणाची छाती नाही. पण ब्राह्मणत्व म्हणजे काय? तर भगवंताचे सदा सर्वकाळ स्मरण ठेवणे व वृत्ती निर्लोभ असणे. वृत्ती स्थिर झाली की त्याच्या मागोमाग समाधान येतेच येते. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंताची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे ही त्याची खरी कृपा होय. जय श्रीराम.